तर मंडळी, 3 वर्षापूर्वी pushpa नावाचं वादळ आलं होतं. फ्लावर नाही फायर आहे म्हणत. आणि याच वादळाने सर्वत्र धुमाकूळ घातला होता. आणि आता हे वादळ पुन्हा आलंय, पहिल्यापेक्षा जास्त धुमाकूळ घालायला. pushpa 2 पिक्चरनं आजपर्यंतचे ॲडव्हान्स बुकिंगचे सगळे रेकॉर्ड ब्रेक करत थिएटरमध्ये दमदार एंट्री केली आहे. रक्तचंदनाचा मागोवा घेणारा हा पठ्ठ्या मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असणार यात शंकाच नाही. लई दिवसापासून pushpa 2ची वाट लोक पाहत होते. ही प्रतीक्षा दूर करण्यासाठी pushpa भाऊ भेटायला आले आणि थिएटरच्या बाहेर मोठमोठ्या रांगा आणि शेवटी हाऊसफुलचे बोर्ड. आणि विशेष म्हणजे एवढी हाईप असताना पिक्चर बनवणे म्हणजे खूप मोठं आव्हान असतंय. पण डायरेक्टर सुकुमार असल्यावर काय विषय. आर्या, आर्या 2 आणि रंगस्थलमसारखे तगडे हिट देणारा हा पट्ट्या कोणाला नाराज करीत असतंय होय. pushpaच्या तोडीचा pushpa 2 असणार यात तीळ मात्र शंका नाही. असले पिक्चर टॉकीजमध्ये जाऊन बघायचे असतात आणि मला माहिती आहे की तुम्ही हा पिक्चर टॉकीजमध्ये जाऊन बघणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळेच्या अर्धा तास आधी जा. alluarjunची एंट्री मिस झाली की असं वाटतंय की अर्धा पिक्चर आपण मिस केलाय. जाणकार लोकांच्या मते pushpaचा ॲटिट्यूड आता लय वाढणार आणि pushpa 2 लय घाण रेकॉर्ड ब्रेक करणार. पिक्चर काही दिवसांनी OTTवर येईल, पण असला ब्रँड पिक्चर OTTवर येण्याची वाट पाहू नका. थिएटरला जा, 1-1.5 तास रांगेत उभे राहा. म्हणजे कसं भविष्यात पोरांना नातवांना सांगायला होईल किंवा pushpa 2 बघण्यासाठी आम्ही गेलो, 1-1.5 तास रांगेत उभा ठाकून तिकीट काढलं आणि pushpa 2 पाहिला. आणि असं ऐकण्यात आलंय की pushpa 2चं बजेट म्हण 500 कोटी आहे. RRR, Baahubali, जवानसारख्या कैक पिक्चरला मागे टाकण्याची धमक pushpa 2मध्ये आहे. alluarjunचा लुक सोबत नॅशनल क्रश आणि पुढे fahadhfaasilसारखा दमदार नट म्हणजे आपले शेखावत सर असल्यास पिक्चरची उंची वाढणार, बरोबर ना? alluarjunचा स्वॅग कसा आहे, एक खांदावर घेऊन दाढीवरून हात फिरवत फुल ॲटिट्यूडमध्ये मय झुकेगा नाही साला म्हणतंय. लहानग्यापासून तर वयोवृद्धांना वेड लावलंय. त्याच्या या अनोख्या स्टाईलने संपूर्ण सोशल मीडिया pushpaमय झाले. लाल चंदनाच्या तस्करीपासून ते श्रीवल्ली आणि pushpa भाऊच्या लव्ह स्टोरीपर्यंत सगळं काय pushpa 1मध्ये जमून आलं होतं. आणि पुढं pushpa 2मध्ये काय असणार याची उत्सुकता सर्वांना लागली होती. आणि आता कडाडलाय pushpa सगळ्या थिएटरमध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे pushpa 2 नंतर pushpa 3 येणार आहे. pushpa भाऊ जेवढे पैसे रक्तचंदन विकून कमवत नाही तेवढे पैसे पिक्चरचे प्रोड्युसर सिक्वल काढून कमवत आहेत. बाकी तुम्ही pushpa 2 बघितलाय का? बघितला असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.